तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर नमो ड्रोन डी डी ही एक केंद्र पुरस्कृत योजना आहे आणि याच योजनेचा अंमलबजावणीचा जी आर जो आहे तो आपल्याकडे आलेला आहे. तर या आज आपण या जी आरमधील शासन निर्णयाची माहिती पाहणार आहोत की नमो ड्रोन डी डी या केंद्र पुरस्कृत योजनेबाबत कशा प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो शासनाकडून काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हा आहे तो जी आर आणि हा आहे त्या जी आरचा विषय की कशा बाबतीत जी आर काढण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे आहे या जी आर विषयीची माहिती, महाराष्ट्र शासन कोणता विभाग असणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता या जी आरची दिनांक ती असणार आहे, येथे तुम्ही पाहू शकता ही आहे या दिनांकची जी आर, या जी आरची दिनांक ती असणार आहे तेवीस जानेवारी. तर चला मग आता आपण माहिती पाहूया. ही आहे प्रस्तावना. तर ज्या विचारावर विचार करून शासन निर्णय काढण्यात आलेला आहे, जी प्रस्तावना शासनाकडे दिलेली आहे ती प्रस्तावनेची इथे माहिती आहे, तुम्ही पाहू शकता. स्टॉप करून तुम्हाला वाचायचे असेल तर वाचा. महत्त्वाचं आपल्यासाठी असणार आहे या नमो ड्रोन डी डी या केंद्र पुरस्कृत योजनेची योजनेवर निघालेला शासन निर्णय. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता इथे असणार आहे याच्यासाठी जी समिती स्थापन करण्यात आणि ज्या समितीला मान्यता देण्यात आलेली आहे त्या समितीविषयीची माहिती, पद आणि सदस्य आणि त्यांचे नावे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आता आपण पाहूया महत्त्वाचा या योजनेविषयी की जे सदर समिती जी स्थापन केलेली आहे त्यांचे कार्य काय असणार आहेत या योजनेबाबतचे. तर तुम्ही इथे पाहू शकता ए, आता तुम्ही इथे पाहू शकता तुम्ही पाहू शकता आता आपण हे जे आहे ते पाहत आहोत. येथे अशा प्रकारे असणार आहे. ड्रोन सुविधा प्रभावीपणे पुरवता यावी याकरिता ज्या ठिकाणी ड्रोन सुविधा देणे शक्य आहे असे लागवडीखालील क्षेत्र क्लस्टर्स कृषी विभागामार्फत निवडणे हे त्यांचं काम असणार आहे. त्याच्यानंतर निवडलेल्या क्षेत्रामध्ये तुम्ही पाहू शकता निवडलेल्या क्षेत्रामध्ये क्षेत्रामध्ये day N R L M अंतर्गत उमेद अभियानामार्फत नोंदणीकृत असलेल्या समूहस्तरीय घटना क्लस्टर लेवल फेडरेशन्स आणि महिला स्वयंसहाय्यक गट एस एच जी एस मधून ड्रोन सुविधा घेण्यासाठी सक्षम सी एल एफ एस आणि महिला एस एच जी एसची निवड प्राप्त करून घेणे हे एक त्यांचे कार्य असणार आहे. त्या पाहत आहात आता आपण सी हे पाहत आहोत शासन निर्णय. ड्रोन सुविधा देण्याकरिता निवड केलेल्या महिला स्वयंसहाय्यता गटामधून ड्रोन पायलट व ड्रोन सहाय्यक प्रशिक्षणासाठी सदस्यांची निवड व महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामार्फत करून घेणे ही एक त्यांचे कार्य असणार आहे. त्याच्यानंतर आता आपण हे पाहूया, तुम्ही पाहू शकता जिल्हानिहाय ड्रोन वापराचे मूल्यांकन कृषी विभागामार्फत करून घेणे. त्याच्यानंतर असणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ड्रोन वापरासाठी विद्यमान अंतर, उपलब्धता आणि भविष्यातील आवश्यकता ओळखणे हे या समितीचे जे गठन केलेली म्हणजे जी निवडलेली समिती आहे समिती आहे त्या समितीचे हे जे कामं असणार आहे हे शेतकऱ्यांसाठी या योजनेअंतर्गत राहणार आहे. त्याच्यानंतर आता आपण पाहूया, तुम्ही ते पाहू शकता, निवड महिला बचत गटांना रेड फर्टिलायझर्स कंपनी आणि कीटकनाशक कंपन्यांच्या समन्वयाने व्यवसाय प्रदान करणे निश्चित करणे इत्यादी राज्यस्तरीय समितीची जबाबदारी असेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, आवश्यकतेनुसार बैठका घेण्याचे विनियोजन कृषी विभागामार्फत प्रस्तावितपणे करणे हे देखील या समितीचं काम जे आहे ते असणार आहे. तर ही होती माहिती की नमो ड्रोन डी डी राज्य जी योजना आहे त्याविषयीच्या निघालेल्या शासन निर्णयाची माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरूर एक एक लाईक नक्की करा.